नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी इनवेज कृषी मित्र श्यामकुमार बोडखे आज आलेलो आहे शेती भेटीसाठी. त्यांनी महादेव इनवेज कंपनीचे महादेव हे सीड लावलेलं आहे. त्या महादेवची उगवण शक्ती कशा पद्धतीने झाली हे पाहण्यासाठी आज आपण माळसापूर गाव, माळसापूर, तालुका सेलू, जिल्हा परभणी येथील शेतकरी निवृत्ती आवटे यांच्या शेतामध्ये भेट देण्यासाठी आलेले आहेत. ते शेती शेतकरी आहेत आहेतच, पण त्याचबरोबर ते सेलू येथील कृषी केंद्र राधे श्री राधे कृषी सेवा केंद्र याचे संचालक आहेत. त्यांनी महादेव सीड आपलं इनवेज कंपनीचे महादेव ही बॅग त्यांच्या शेतामध्ये लावलेले आहे. त्याचे germination उगवण शक्ती कशा पद्धतीने झालेली आहे हे पाहण्यासाठी आज आपण त्यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता त्यांची उगवण शक्ती कशा पद्धतीने झालेली आहे. आपण त्यांच्याकडूनही त्यांचं मनोगत ऐकूया की त्यांनी महादेव ही बॅग लावलेली आहे, त्या बॅगची उगवण शक्ती कशा पद्धतीने झालेली आहे हे आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊया. त्यांची पेरणी किती तारखेची आहे. नमस्कार दादा.
नमस्कार, मी निवृत्ती रावसाहेब आवटे, राहणार माळसापूर, तालुका सेलू, जिल्हा परभणी येथील एक शेतकरी असून माझे सेलू येथे श्री राधे कृषी सेवा केंद्र हे शॉप आहे. मी बोडके साहेबाच्या म्हणण्यानुसार आमच्या घरी सतरा अठरा एकर सोयाबीन असतं. साहेबांनी एक विनंती केली की बाबा माझ्या म्हणण्यानुसार तुम्ही एक सोयाबीनची या बॅग पेरून पहा. तर मी इने जेनेटेक पार्श्वनाथ जेनेटेक्स इंदोर या कंपनीची महादेव ही व्हरायटी तीन बॅग आणल्या होत्या. त्या तीन बॅग मी पेरल्या. पेरल्याच्या नंतर इतकं germination नंबर एक चांगलं निघालं त्याचं. आणि दुसरी गोष्ट, साहेबांचं म्हणणं आहे की बाबा ॲव्हरेजला याला चांगली आहे, तर आपण यावर्षी ती सोयाबीन करून पाहिली. सध्या तर नंबर एक उगवण शक्ती आणि तिचं तेज वगैरे समजा चांगलं आहे. आणि विशेष अठरा इंचावर सोयाबीन ही केलेली आहे आणि थोडी पातळ, एकरी पंचवीस किलो म्हणजे पंचवीस किलोच पेरली आहे. त्या त्यामुळे पेरणी अशी टोकन पद्धतीने एकदम नंबर एक उगवली आणि पावसाचं थोडं वातावरण नसताना पण सोयाबीन एकदम व्यवस्थित आणि हिरवी हिरवीगारपणा तिच्या बाजूक आहे.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, इनवेज इंदोर या कंपनीची महादेव हे जे बियाणं आहे त्या बियाणाची लागवड आमचे मित्र तसेच कृषी संचालक, कृषी विक्रेते यांनी केलेले आहे. त्यांच्या शेतामध्ये आपण बघू शकता सोयाबीन कशा पद्धतीने आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने सोयाबीन असून त्यांच्या शेतामध्ये जे सोयाबीन आहे त्यांना टवटवी पण छान आहे. आणि त्यांनी लागवड केल्याच्या नंतर आज जवळपास दहा दिवस झालेले आहेत. दहा दिवस झाले पाऊस नाही आहे. ज्यावेळेस लागवड केली त्यावेळेस पाऊस पडलेला होता, त्यानंतर पाऊस नाही आहे आमच्या भागामध्ये. तरी पण सोयाबीनला टवटवीतपणा आहे, झाड तेज आहे. बघू शकता मित्रांनो.
हे संपूर्ण शेत मी तुम्हाला दाखवत आहे या ठिकाणी. संपूर्ण शेतामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने germination झालेलं आहे.
इनवेज एकशे आठ हे सोयाबीन,
हां,
इनवेज एकशे आठ हे सोयाबीन मी माझ्या शॉपला भरपूर भरपूर विकलेलं आहे. आणि महादेव हे बी चांगलं सोयाबीन विकलं. त्याच्यात सीड गोल्ड आणि त्यांचं त्रिशूल हे सोयाबीन व्हरायटी आपल्याला पुढच्या वर्षी भेटेल. या वर्षी डेमोनेशन झालेले आहेत त्याचे. ह्या वर्षी काय फीडबॅक येतात त्यानंतर आपण बघू. सध्या तर नंबर एक महादेव ही व्हरायटी आपल्यापाशी एक नंबर आहे. पुढच्या वर्षी शेतकऱ्यांनी विचार विचार करावा ही एक विनंती करतो शेतकरी म्हणून.
आणि यानंतर संपूर्ण माहिती आम्ही देण्याचा सर्व शेतकऱ्यांना प्रयत्न करू. धन्यवाद.